श्रोत्यांनो नमस्कार. मी पद्मा धुमाळ आणि आजच्या या विशेष भागात आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. विषय आहे अस्मिता आणि अस्तित्व यांचा संघर्ष आणि समतोल. आपण नेहमीच अस्मितेच्या संकल्पनांवर गर्व करत आलो आहोत. जात, धर्म, परंपरा, इतिहास, संस्कृती आणि तत्त्वज्ञान ही अस्मिता आपल्या ओळखीचा आणि समाजातल्या स्थानाचा भाग आहे. पण एक प्रश्न विचारायला हवा, केवळ अस्मिता जपली म्हणजे आपल्या अस्तित्वाच्या मूलभूत गरजा पूर्ण होतात का? आजच्या जगात स्वातंत्र्य, विकास आणि आपल्या जीवनाच्या दर्जाचे महत्त्व अधोरेखित होत आहे. जर अस्मिता सर्वस्व मानली आणि अस्तित्वाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केले तर समाज कुठे जाणार? जातीयवाद, दहशत, दडपशाही आणि असहिष्णुता या गोष्टींना आपण अस्मितेच्या नावावर स्वीकारायचं का? आज मी अस्मिता आणि अस्तित्व या कवितेचे वाचन करणार आहे. ही कविता अस्मिता आणि अस्तित्व यांच्यातील तफावत समजून घेण्याचा प्रयत्न करते. ती आपल्याला सांगते की जशी अस्मिता महत्त्वाची आहे तशीच आपले अस्तित्व टिकवण्यासाठी विवेक आणि प्रगती देखील तितकीच आवश्यक आहे. तर मग या विषयावर मनन करूया, चर्चा करूया आणि विचार करूया. आपण अस्मिता आणि अस्तित्व यांचा योग्य समतोल साधत आहोत का? आज आपण ज्या कवितेचा विचार करणार आहोत ती लेखणी आहे श्री किसनपाटील एखंडे सर यांची. ते मूळचे टाहाकारी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील असून सध्या नाशिक येथे वास्तव्यास आहेत. त्यांचे शिक्षण विविध ठिकाणी झाले असून त्यांनी पर्सनल मॅनेजमेंट आणि लॉ या क्षेत्रात उच्च शिक्षण घेतले आहे. त्यांनी 42 वर्षे HR and admin विभागात मोठ्या कंपन्यांमध्ये जबाबदारीची पदे सांभाळली आहेत. सेवानिवृत्तीनंतरही त्यांनी शिक्षण, मार्गदर्शन आणि साहित्य क्षेत्रात मोलाचे योगदान दिले आहे. त्यांनी श्री क्षेत्र टाहाकारी कालपासून आजपर्यंत हा गावाच्या इतिहासावर आधारित संदर्भ ग्रंथ आणि बदलत्या जीवनाचे काव्यरंग हा कविता संग्रह लिहिला आहे. सामाजिक भान ठेवत त्यांनी अनेक गरजू विद्यार्थ्यांना नोकऱ्या मिळवून देण्यात मदत केली आहे. चला, सरांनी लिहिलेली कविता ऐकूया.
कवितेचं नाव अस्मिता आणि अस्तित्व. अस्मिता असावी जातीची, तशीच ती असावी धर्माची. अस्मिता असावी जातीची, तशीच ती असावी धर्माची. अस्मिता असावी परंपरेची, तशीच ती असावी इतिहासाची. अस्मिता असावी तत्वज्ञानाची, तशीच ती असावी संस्कृतीची. अस्मिता जपली की सर्व झाले, मग अस्तित्वासाठी काय केले? अस्मिता नसते संपूर्ण जीवन, महत्त्वाचे असते ते भरणपोषण. नसेल जर स्वातंत्र्य अन विकास, काय कामाचा अस्मितेचा ध्यास? जेथे असेल दहशत अन बळजोरी, फक्त अस्मिता पडेल का त्यावर भारी? असला जाती जातीत कलह अन द्वेष, अस्मिता मिटवील का मनाचा क्लेश? अस्मिता असते फक्त समाधानासाठी, अस्तित्व असते मात्र जगण्यासाठी. म्हणून नको अतिरेक फक्त अस्मितेचा, उघडा डोळे अन मार्ग धरा अस्तित्वाचा. उघडा डोळे अन मार्ग धरा अस्तित्वाचा. ही कविता आपल्याला एक महत्त्वाचा विचार देऊन जाते. अस्मिता गरजेची आहे, पण अस्तित्वही महत्त्वाचे आहे. केवळ परंपरा, इतिहास आणि संस्कृती जपून उपयोग नाही, तर आधुनिक विचार, विकास आणि स्वतंत्र अस्तित्व घडवणे तितकेच महत्त्वाचे आहे. अस्मिता म्हणजे नेमके काय? अस्मिता म्हणजे आपल्याला आपल्या रूढींबद्दल, परंपरांबद्दल, आपला धर्म, जात, देश, आपली भाषा याबद्दल असलेला सार्थ अभिमान. हो, हा अभिमान आपल्याला प्रत्येकाला आहे. मात्र त्याचबरोबर आपण आपले अस्तित्व टिकवण्यासाठी सदसद विवेकबुद्धीने संघर्ष करणंही गरजेचं आहे. म्हणूनच अस्मितेचा अतिरेक टाळा, डोळसपणे विचार करा आणि अस्तित्व घडवा. धन्यवाद. पुढील भागात पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह.